हॅलो माय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol Ansh JRK vlogs. Daily blog येतात माझ्या चॅनलवरती. तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस आला असाल, जर माझी डेली रुटीन किंवा बघायला आवडत असतील, शिलाई ब्लॉग आणि किचन ब्लॉग असतातच माझे डेली ब्लॉग. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा, मी आज दाखवली आहे छान अशी रेसिपी आणि आज सिजनेबल फळ एक पहिली वेळेस आणलं आहे, म्हणजे आता ह्या वर्षीचं पहिलं आहे हे आणलेलं फळ. बघा पुढे ब्लॉगमध्ये आहेच. मी पूर्णपणे एडिट करून नंतर ब्लॉग टाकलाच आहे. मी 2-3 क्लिपा जोडल्या होत्या, का कारण बघा सकाळी मॉर्निंगपासून माझं जे ब्लॉग चालू होतं ते संध्याकाळी दुपारपर्यंत मी करत असते, का कारण 4पर्यंत आपलं जेवढं मला होईल तेवढं मी शूट करत असते. 4च्या नंतरचं मग काय ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला बघायला मिळेल, बरोबर ना? बघा मग गुड मॉर्निंगच्या नंतर हे सगळं झालं होतं माझं सकाळचं काम, पारुसा वगैरे. मग लेकरं वगैरे तयार झाले होते, त्यांचं मस्त असं चहा पाणी चालू होतं. मग मी घेतली आहे वांग्याची भाजी मस्त अशी करायला. कोथिंबीर, हिरवी मिरची, टमाटर, लसूण असं मस्त असं कट करून घेतलेलं आहे. हे बघा कढीपत्ता छान असं. आणि चहा ठेवला होता, चहा दिला होता सगळ्यांना करून. मग आता याच्यामध्ये काय असेल ते आपली साय मस्त अशी राहिलेली होती, दूध दूध टाकलेलं साय अशी लावायला म्हणजे दही लावायसाठी ठेवली होती बाजूला मी. आणि बघा मस्त शेंगदाणे वगैरे घेतले आहेत, मस्त असं भाजून घ्यायचं याला. छान अशी फुन्नी वांग्याची भाजी मस्त लागते. आणि झटपट होणारे पदार्थ म्हणलं तर काय आपलं बेसन, कढी, वांग्याची भाजी आणि खातात लेकरं बरं, म्हणून म्हणते मी हे आपलं मस्त असं घेतलं आहे मी आता वाटायला. शेंगदाण्याचं पावडर करून घेतलं, मग कोथिंबीर, कढीपत्ता, सॉरी लसूण हे पेस्ट करून घेतलेली आहे. तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, मस्त असं तेल गरम झालेलं आहे. पूर्ण असं पेस्ट करून घेतली आहे लसूण, कोथिंबीर आणि टमाटर आणि थोडासा कांदा पेस्ट करून टाकलेली आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर आपले जे अख्खं पण ठेवले होते मी थोडंसं कोथिंबीर आणि टमाटर, ते पण टाकल्यानंतर हळद टाकली फोडणीमध्येच आणि मीठ मिरची ह्याच्यामध्येच टाकायचं. आणि जितकं तुम्ही असं फ्राय करून घ्यायचं ना तेलामध्ये, ती मस्त असं तेल सुटतं किंवा तरी सुटते, खूप छान होते असे रस्सा भाजी लपतप. आणि चपाती वांग्याची भाजी एकदम अप्रतिम अशी रेसिपी आहेच. जसं की आपण बाहेर कार्यक्रमामध्ये किंवा असं धाब्यावरती किंवा असं आपण घरी बनवलं तर मस्त अशी बनते ही, जसं की आपण कुठं फंक्शनमध्ये वगैरे खातो त्या टाईप है ना. बघा अशा प्रकारे वांग्याची भाजी कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. बघा थोडंसं मी आता पाणी सोडलं, पाणी सोडून मस्त असं प्लेट टाकून 5 मिनिट ठेवलं. बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे, मस्त मसाला असा भाजलेला आहे. आता याच्यामध्ये मस्त असे वांगे फ्राय करून घ्यायचे बरं. आणि जर तुम्ही असे कच्चे वांगे जर थोडंसं फ्राय करून नंतर पाणी सोडलं तर खूप छान अशी टेस्ट वाढते. बघा तुम्ही एक वेळेस असं करून. आणि जे आपला मसाला होता त्या मसाल्यामध्ये मस्त असे वांगे फ्राय करून घ्यायचे, खूप छान अशी रेसिपी बनते, जसे की आपण बाहेर खातो त्याच टाईप. जरी लेकरांना आवडत नसेल ना, दुसरं कोणी खात नसेल, अशा प्रकारे तुम्ही वांग्याची भाजी करून बघा. जसं की भरलं वांगं होतं ना त्या टाईपच होते, इतकंच की थोडासा रस्सा असतो त्याच्यासाठी. आपण भातासोबत पण खाऊ शकतो, बरोबर ना.
जसं की दुसऱ्या भाजीचं वरण वगैरे गरज नाही. अशी जर भाजी बनवली तर सुकी बी होते आणि रस्सा पण होतो. बघा आजची भाजी कशी वाटली आणि कमेंट जरूर करा. एका व्हिडिओच्या पाठीमागे खूप सारी मेहनत असते. आणि हां, कालच्या व्हिडिओला भरभरून असं प्रेम दिला, कमेंट केला छान छान अशा, त्यासाठी मनापासून मी आभारी आहे. आणखीन असंच तुमचा सपोर्ट असू द्या. बघा थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं होतं मी, गरम पाणी सोडलेलं आहे. आणि शक्यतो अशा भाज्यामध्ये गरम पाणीच टाकायचं, बरोबर ना? का कारण चव आणखीन जास्त वाढते गरम पाणी सोडल्याच्या नंतर. ही माझ्या आईपासून जी मी शिकवण आहे बरं खरं. मी काय करत होते पहिलं करायचं स्वयंपाक वगैरे थंडच पाणी सोडायचं गडबडीच्या टायमाला. आई बोलली नाही, जितकं आपण गरम पाणी सोडतोय लवकर शिजतो पण लवकर पण स्वयंपाक होतो आणि छान पण लागते चवीला. बघा वाजले होते सकाळचे 7, लेकरं निघाले होते शाळेला. 7चा ऑटो येतो, त्यांचा ऑटो लावलेला आहे. मग 7 वाजता लेकरं खाली गेले, तिथे जाऊन उभारतात. बरोबर 7ला ऑटो येतो, 7 वाजून 2 मिनिटाला ऑटो येतोच येतो. मग त्यासाठी जाऊन 5 मिनिट उभारतात खाली. मग लगेच माझं झालं म्हणजे सगळं चहा पाणी वगैरे झालं होतं, वांग्याची भाजी पण झाली होती, भात पण झाला होता. मग राहिल्या होत्या चपात्या. मग चपात्याची रेसिपी लगेच मग दाखवावं थोडीशी. मी सहसा जास्त करून भाज्या दाखवत असते, चपात्या वगैरे ते दाखवत असते. आणि थोडंसं मी खाली बसूनच करते, कारण पाया खूप दुखतात हां. सकाळी 5 वाजल्यापासून ते कंटिन्यू संध्याकाळी 10पर्यंत आपण चालणं फिरणं हे घरातलं काम वेळभर चालूच असतं. यासाठी काय करते मी, बसूनच चपात्या एकदाच लाटून घेते 5-6, नंतर दोन्ही तवे ठेवते दोन्ही साईडला, मस्त असं भाजून घेते आणि पटकन होऊन जातं. असं जर तुम्हाला जर कंटाळा असेल हुबारून वगैरे स्वयंपाक करण्याचा तर तुम्ही शक्यतो खाली बसून मस्त असं पीठ तिळून घ्यायचं आणि खाली पोलीपाट्यावर मस्त असं हे बघा मी कपडा टाकला होता, कपड्याच्या वरती पोलीपाट ठेवला आणि मस्त अशा लाटून घेतल्या खाली चपात्या आणि नंतर शेकत आहे. बघा खूप छान होतं असं पण, आपली पण मेहनत वाचते. बघा अशा प्रकारे मी एकदाच प्लेटामध्ये ठेवल्या होत्या आणि थोडंसं खालच्या साईडला जर पीठ असेल तर चिटकत पण नाही, बरोबर ना? एक वेळेस जर लाटलेल्या असल्या चपात्या तर. आणि लगेच आपण काही लय वेळ ठेवत नाही. बघा किती मस्त असं झाल्या होत्या माझ्या चपात्या. आणि एकतर उभारून करण्याची मेहनत पण वाचते कमीत कमी ना. बघा मस्त अशी वांग्याची भाजी पुन्हा घेतली आहे मी दही. दुपारी लेकरं पण आले त्यांना दही आवडतेच, त्यासाठी मला आता हे दुपारी शेअर केलेलं आहे मी. ते सकाळचा ब्लॉग झाला होता, त्याच्यानंतर थोडं उशिराच मी हे वाढून घेतलेलं दाखवलेलं आहे. बघा वांग्याची भाजी मस्त अशी लपतप आणि भातासोबत पण जमतेच जमते. दही खूप छान है ना. कसा वाटला आजचा मेनू? अशा मस्त अशा गरम गरम चपात्या खूप छान झाल्या होत्या, मऊ लुसलुशीत अशा छान अशा चपात्या. बघा एक वेळेस करा आणि मला रिव्ह्यू सांगा कसा वाटला आजचा ब्लॉग. मस्त अशी शेंगदाण्याची चटणी करून घेतली आहे मी, ते मला हे पण ब्लॉग दाखवला होता परवा दिवशी. आणि ही आहे हिरव्या मिरच्याचा ठेचा, मस्त अशी ककडी पण कट करून घेतलेली आहे, एक वाटी दही. याच्यामध्ये तुम्ही शक्यतो थोडंसं लाल तिखट टाकून मस्त अशी दही चपाती खूप छान लागते. कोणाकोणाला आवडतं असं सांगा बरं. आणि दुपारच्या टायमाला जरूर, ही उन्हाळा आहे, ककडी किंवा दही अशी मस्त असं खायचंच खायचं बरं, कारण सगळ्याला छानच असतं हे खाल्लेलं उन्हाळा असल्यामुळे. बघा, सीझनचं पहिलं फळ आपलं टरबूज. बघा, आईने आणले होते. आता हे दुपारची क्लिप आहे माझी, कमीत कमी 2 वाजताची क्लिप आहे. मी तुम्हाला ब्लॉग एडिट करण्याच्या आधीचीच आहे. जेव्हा मी ब्लॉग एडिट करायला बसले त्याच्या आधीच मी टरबूज वगैरे कापून दिलं होतं लेकरांना किंवा मी पण खाल्लं होतं. खूप छान असं गोड. आणि कसं ओळखायचं मस्त असं लाल वगैरे टरबूज, जे आपले म्हणतात ना ऑर्गॅनिक पिकलेले वगैरे, नाहीतर ते इंजेक्शन वगैरे देऊन असे पिकवलेले पण असतात बरं फॅक्टरीमध्ये. तसं नाही, ज्या टरबुजाला आपण एका साईडनं पूर्ण पिवळा भाग झालेला असतो ते असतं ओरिजिनल पिकवलेलं टरबूज, जेणेकरून शेतामध्येच पिकलेलं असतं. घेती वेळेस चेक करून घ्यायचं. खूप छान असं टरबूज होतं. बघा, कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा. चॅनलला पहिली वेळेस असाल तर धन्यवाद आणि पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी पण बाय. आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा.